नमस्कार सर्व ताई दादांना श्री स्वामी समर्थ. माझ्या चॅनलचं नाव आहे गावाकडचे नेचर. तर गावाकडचे नेचरमध्ये मी आज बनवलं आहे gulkand, बहुगुणीय आयुर्वेदिक सर्व आजारांवरती चालणारा शेवग्याच्या फुलांचा gulkand. तर मी व्हिडिओ खूप मेहनतीने बनवलेली आहे आणि 8-10 दिवसापासून बनवत आहे, म्हणजे ते प्रोसेस करत आहे फुलांवरती. तर ती व्हिडिओ मी खूप मेहनतीने बनवलेली आहे, तर तुम्ही सगळ्यांनी बघा आणि सर्वांनी शेअर करा, कारण आपल्याजवळच नका ठेवू, दुसऱ्यांना पण त्याचा उपयोग होईल. कदाचित एखाद्याला खरोखर त्याची गरज असेल तर तुम्ही माझी व्हिडिओ शेअर करा. आणि व्हिडिओमध्ये मी मसाले वापरलेले आहेत जे आपण डाएटसाठी, शुगर बीपीसाठी किंवा वजन कमी करण्यासाठी किंवा वाढवण्यासाठी, रक्तवाढीसाठी हे सगळे आयुर्वेदिक पदार्थ मी त्यात टाकलेले आहे. आणि शेवग्याच्या फुलं मला आहे ना गावाकडं मिळाले, तर मग मी त्याचा gulkand बनवलेला आहे. तर तुम्ही माझी व्हिडिओ बघा. मी आता व्हिडिओ चालू करत आहे. Thank you very much. बहुगुणीय आयुर्वेदिक शेवग्याच्या फुलांचा gulkand बनवलेला आहे. तर व्हिडिओ पूर्ण बघा, लाईक करा, कारण पूर्ण बघितली तरच मला त्याचा फायदा होतो आहे. तर हे मी बनवलेलं आहे शेवग्याच्या फुलांचा gulkand. तर आमच्या गावी झाड गेलेलं होतं इलेक्ट्रिक वायरवरती, तर आम्ही ते झाडाच्या फांद्या तोडल्या शेवग्याच्या. तर त्याला फुलं पण मिळाले, पानं पण मिळाले. तर मग मी त्याचे फुलं तोडून घेतलेले आणि त्याचे बारीक बारीक वरचे शेंडे पण तोडून घेतले, निवडून घेतलेले. तर आता ते मी पातेल्यात टाकते, मीठ टाकून धुवून घेणार आहे. तर एवढे निरोगी फुलं होते ना, त्यात एक पण किडा निघाला नाही. नाही तर गावाकडं असं ओलसर वातावरण म्हणजे पावसाचं वातावरण असताना पण काहीच त्याच्यामध्ये निघलं नाही, एक पण छोटा किडा पण नाही निघला, काहीच नाही निघलं.
मीठ टाकलेलं आहे मी, पाणी टाकलं आणि मी रात्रभर भिजून दिलं फुलं मिठामध्ये, कारण त्याच्यामध्ये काही असलं तर निघेल बाहेर आणि फुलांचं पण जो कडवटपणा असतो ना तो निघून जाईल, थोडासा कमी होईल, म्हणून मग मी मिठाच्या पाण्यात भिजवून ठेवलेलं. नंतर सकाळी मी कापडावरती काढून घेतलं, निथळायला ठेवलेलं. तर बाजावरती मी कापड अंथरलेलं आहे, त्याच्यावरती मी फुलं टाकलेले आहेत. त्यातलं पाणी सुकून जाईल आणि कोरडे होतील बुवा, नंतर खराब होणार नाही, त्याच्यासाठी मी त्यातलं पाणी सुकवायला ठेवलेलं आहे. तर एक दिवसभर मी ठेवलेलं, सावलीतच होतं, पोर्चमध्ये ठेवलेलं, उन्हात काय नव्हतं, सावलीमध्येच पाणी निघून गेलं त्यातलं आणि त्या फुलं असे झालेले आहे. नंतर मग मी त्या फुलांना मीठ आणि हळद चोळलं. मीठ हळद चोळल्यावरती फुलं असे झालेले आहेत. मीठ आणि हळद चोळून घेतलं, पण त्याला पाणी नाही सुटलं. लोणच्याला कसं पाणी सुटतं कैरीला, तसं याला पाणी नाही सुटलं, तर ते कोरडं कोरडंच राहिलेलं. मीठ आणि हळद चोळलेलं आहे. हा मसाला आहे, त्याला मसाला चोळण्यासाठी जिरे, बडीसोप, मोहरी, कळंची, मेथी, मिरे पावडर, लवंग पावडर, वेलची पावडर आणि नंतर गूळ आणि शेवग्याची फुले, एवढं मसाले आहेत. तर हा हे मसाले टाकून आहे ना मिक्सअप करून घेतलं आहे, अशा प्रकारे झालं. नंतर मग मी त्याच्यामध्ये गूळ टाकला, कारण ते सगळं सुकं सुकं झालेलं आणि माझी पहिलंच मी बनवते, पहिल्यांदाच बनवते, काय बनावं असं समजत नव्हतं, नक्की काय बनवते पण समजत नव्हतं, कारण आजपर्यंत शेवग्याच्या फुलाचं कुणी काही बनवलेलंच नाही आहे, त्याच्यामुळं मग आयडिया पण नव्हती. मग मी असं बनवत गेली, तर मग काय करायचं याचं, तर मग मी gulkand बनवला. आणि आता या फुलांचं मी हे बनवू शकले असते, म्हणजे धपाटे, भजी, मुटकुळे असे पदार्थ बनवू शकले असते, पण मला तसे पदार्थ नव्हते बनवायचे. मला महिनाभर 2 महिने टिकल असा पदार्थ बनवायचा होता, जेणेकरून त्याचा औषध रूपाने उपयोग होईल. तर मी गूळ टाकला ना, तर ते गूळ आता पगळला आणि त्याचं पाणी झालं आणि ते मिक्सअप मस्त बाइंडिंग झालेलं. तर खूप छान दिसत होतं, खूप छान बाइंडिंग झालेलं. तर मी प्रोसेस करत गेली, ते बनत गेलं आणि मेहनतीने बनवलं. डोक्याचा पण वापर केला, वेलची पावडर टाकली आहे. गॅस छोटा केलेला, पण मी असं गॅस चालू आहे बुवा हे दाखवताना मी मोठा दाखवला. तर सोबत चहा पण ठेवला होता मी माझ्यासाठी, चहा पण उकळलेला. तर आपण जेव्हा नवीन पदार्थ बनवतो ना, नवीन रेसिपी बनवतो किंवा नवीन औषध बनवतो किंवा नवीन काही बनवत असेल, व्हिडिओ बनवतो, तर त्यावेळेस आहे ना एक नवीन प्रकारची ऊर्जा येते, पुढं काय करायचं आपल्याला असं. मुरंबा ते बनत चाललेलं आहे gulkand. तर मुरांब्यासारखं बनवलेलं, आपण आंब्याचा मुरंबा, कैरीचा मुरंबा असाच बनवतो ना, तर पद्धत तीच आहे. gulkand गूळ टाकला आणि शेवग्याची फुलं आणि मसाला. गुणकारी सगळ्या आजारांवरती चालणारा शेवग्याच्या फुलांचा gulkand तयार आहे. तर व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. Thank you very much. सगळ्यांनी व्हिडिओ शेअर करा, सगळ्यांना माहिती होऊ द्या आणि त्याचा उपयोग पण करू द्या, कारण शेवग्याची फुलं अवेलेबल असतात सगळ्यांकडंच, गावी खूप झाडं असतात, त्या प्रत्येकाच्या घरी एक एक झाड असतंच. तर शेवग्याचे फुलं असतात, तर तुम्ही शेअर केली की ते पण उपयोग करून घेतील आणि घरी कुणाला आजारी असेल, शुगर बीपी असेल तर त्यांना त्याचा उपयोग होईल. आणि काही आजार नसला बी तरी आपण दररोज एक चमचा खाल्लं तर चालतं. तर अशा प्रकारे तुम्ही पण gulkand बनवा, खा आणि आपल्या मित्रमैत्रिणींना पण वाटून द्या. तर thank you very much, धन्यवाद, पुन्हा एकदा धन्यवाद. Bye bye.